डोक्यात काय चाललंय हे काय कळायला मार्ग नाही परंतु त्यांच्या डोक्यामध्ये आपल्या राष्ट्रपती महोदयांना सन्मान द्यायचा आहे हे मात्र महाराष्ट्रातल्या लोकांच्या लक्षात आलंय खर तर तुम्ही विचार केला तर तुमच्याही लक्षात येईल जर सन्मान्य राष्ट्रपती महोदय पुरुष असते तर त्यांना निमंत्रण दिलं गेलं असतं असं वाटतं आणि धर्म व्यवस्थेनुसार आणि कदाचित महिलांना त्या ठिकाणी स्थान दिल जात नसावं असा कदाचित कयास लावला जातो की काय अशी किंतु परंतु मनामध्ये आहे आणि म्हणून कदाचित संसदेच्या उद्घाटनाचं सुद्धा निमंत्रण दिलं गेलं नव्हतं कदाचित आपल्या सगळ्यांची अस्मिता जे राम मंदिर बावीस तारखेला होणार आहे भावनिक विषय आहे भावनिक विषयामध्ये कधीच म्हणजे म्हणजे राजकारण करायचं नसतं परंतु तिथंही आपल्या अं देशाच्या प्रथम नागरिकाला बोलवलं जात नसेल तर त्याच्यावर चर्चा होते आणि चर्चा उद्धव ठाकरेंनी ती घडवून आणली किंवा करायला ती भाग पाडली त्याचं कारण सुद्धा असं आहे की तिकडे जर अयोध्याला बोलवत नसतील तर मग माननीय महोदय आपण या ठिकाणी काळाराम मंदिराच्या दर्शनासाठी नाशिकला यावं आणि असं महामोहीम म्हणजे महोदयांना त्या ठिकाणी निमंत्रण दिलेलं आहे प्रश्न तिथंच आहे काळाराम मंदिराचा जो सुरुवातीला सत्याग्रह करण्याचा प्रयत्न झाला तो विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून प्रवेश आणि हा सगळा इतिहास आपण पाठ्यपुस्तकातून वाचला किंवा आपल्याला तो ज्ञात आहे कारण कुठल्याही बहुजन समाजाला खास करून जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रयत्न केला म्हणल्यानंतर इथल्या ज्या समाजाला मंदिराच्या बाहेर बसवलं जातं म्हणजे किंवा ज्यांना इथली धर्म व्यवस्था इथली म्हणजे वर्णवर्चस्वादी व्यवस्था ही एका उतरंडीवर आधारित आहे ब्राह्मण असतील क्षत्रिय असतील वैश्य असतील आणि मग खाली शूद्र असतील मग त्या सगळ्यांना सुद्धा प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे असा एक त्यांचा तो अंग कयास किंवा त्यांची ती भूमिका असावी म्हणून त्यावेळेस डॉक्टर बी आर आंबेडकरांनी तो त्या ठिकाणी Uh, सत्याग्रह संघर्ष प्रवेश uh, त्याला जे जे काही म्हणता येईल ते आपण म्हणूया मग ते जर आज परत uh, जर लोकशाहीमध्ये uh, ज्यावेळेस सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला भारतीय संविधान uh, त्या ठिकाणी तयार झाला आणि uh, uh, ते म्हणजे दिलं देशाच्या त्यावेळेच्या सन्मान्य प्रधानमंत्र्यांकडे आणि ज्यावेळेस सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला या देशामध्ये भारतीय लोकशाहीला नटणार आवडणार आणि भारतीय लोकशाही ही मजबूत करणार संविधान ज्यावेळेस दिलं गेलं त्यावेळेस पासून आजपर्यंत प्रत्येकाला जगण्याचा इक्विलिटी ज्याला म्हणतो आपण तो एक समान हक्क मग तो संपत्तीत असेल तुमच्या जगण्यात असेल तुमच्या वागण्यात असेल तुम्ही एक स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक म्हणून तुम्ही कुठल्या राज्यातले आहात कुठले रहिवाशी आहात हे तिथले रहिवाशी असू शकतात पण नागरिक मात्र तुम्ही देशा त्या देशाचे असता आणि देशाचे नागरिक ज्यावेळेस असता त्यावेळेस अठरा वर्ष ज्याला पूर्ण झालेलं असत तो या देशाचा नागरिक म्हणून त्याला मतदान करण्याचा अधिकार असतो तसंच या देशातली कुठलीही निवडणूक लढवण्याचा त्याला अधिकार आहे म्हणजे तो आमदार होऊ शकतो तो खासदार होऊ शकतो तो राष्ट्रपती सुद्धा होऊ शकतो इतकी ताकद प्रत्येक भारतीय नागरिकाला आपल्या राज्यघटनेने दिलेली आहे मग त्याच भारतामध्ये त्याच भारताच्या अं धर्मनिरपेक्ष संस्कृतीमध्ये कारण धर्मनिरपेक्षता म्हणजे काय तुमच्या देशामध्ये किंवा तुमच्या राज्यामध्ये प्रत्येकाला प्रत्येक धर्माच्या जातीच्या व्यक्तीला समान न्याय देण्याची जी संकल्पना आहे जो सन्मान आहे तो याच देशामध्ये याच भारतीय संविधान दिलाय आहे जगामध्ये भारतीय संविधान सर्वात श्रेष्ठ आहे सर्वात मोठ आहे आणि दीर्घकालीन चालणारी ही सगळी प्रक्रिया आहे असं असताना आमच्या देशामध्ये मी संविधानिक मार्गाने ज्यावेळेस मान्य उद्धव ठाकरे साहेबांचं ते पत्र वाचलं आणि त्याच्यात मला काही गोष्टी घटनात्मक बाजूनी ज्यावेळेस मी या सगळ्याचा विचार केला त्यावेळेस लक्षात आलं